नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मालिकेतील गोपाळ हे पात्र नेहमीच लक्ष वेधून घेतं. मात्र गोपाळबरोबरच सध्या आणखी एका पात्राची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. देवमाणूसमधील लाली हे पात्र सध्या मोठ्या चर्चेत आहे. आता मालिकेत लाली ही भूमिका सोनम म्हसवेकरने साकारली आहे. आता या भूमिकेबद्दल अभिनेत्रीने वक्तव्य केलं आहे. तिने नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये ती म्हणाली, प्रेक्षकांकडून मिळत असलेल्या प्रतिसादाने मन भरून आलं आहे. खुनी असूनही लालीचा राग येण्याऐवजी प्रेक्षकांना तिच्याविषयी काळजी आणि सहानुभूती वाटते. लाली फ्लॉवर नाही फायर आहे, अशा प्रतिक्रियाही मला मिळतात, असे सोनम म्हणाली. पुढे ती म्हणाली, लोकप्रिय मालिकेत काम करताना थोडंसं दडपण होतं. तसंच किरणने उभ्या केलेल्या व्यक्तिरेखेच्या तोडीस तोडी काम करणं हे आव्हानही होतं. या सगळ्या दिग्दर्शकाचं मार्गदर्शनही महत्त्वाचं ठरलं. ते सांगतील त्याप्रमाणे काम करत गेले. शांत निर्विकार चेहऱ्यामागे कथानकातील सगळं रहस्य लपवून ठेवायचं होतं, नाहीतर मी खून केला हे प्रेक्षकांना कळलं असतं. असा अभिनय करणं आव्हानात्मक होतं. तसेच तो बेरकी खुनशीपणा साकारताना मानसिक आणि शारीरिक मेहनतही मला द्यावी लागली. भूमिकेचा आलेख इतका वर जाईल याची सुरुवातीला कल्पना नव्हती, पण लाली या भूमिकेतून मला स्वतःला सिद्ध करता आलं, असं म्हणत सोनमने तिच्या भावना व्यक्त केल्या. तर मित्रांनो, तुम्हाला देवमाणूस मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.